Audio Jungle.
मी संतनाथ बापूराव घोंगडे, मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्टचे सदस्य सचिव.
हां.
हे मंदिर पूर्वी साडेचारशे ते पाचशे वर्षापूर्वी घोंगडे यांनी बांधलेलं आहे आणि ते पूर्वी स्वतःच्या मालकीचं होतं. पुन्हा स्वातंत्र्यानंतर ते ट्रस्ट झालं. बोला.
ट्रस्ट झाल्यानंतर तिथून ती पुढची आमची तेरावी पिढी आहे. तेरावी पिढी असून त्याची आम्ही मल्लिकार्जुनची सगळे घोंगडे घराणे सेवा करतात. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे मल्लिकार्जुनमध्ये सकाळी मंदिरामध्ये सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत रुद्र अभिषेक होतो. तिथून महिला मंडळाचा भजनेचा कार्यक्रम होतो. सांग पुढं. तिथून परत साडेबारा ते तीन दोन वाजेपर्यंत महिलांचाच भजनी मंडळाचा कार्यक्रम होतो. तिथून परत एकशे आठ वेळापूरकर महाराज यांचं
नाही,
इष्ट लिंग इष्टपूजा होते. तिथून सात नंतर पुरा त्यांचं काय चार ते आठ
चार ते आठ चार ते आठ वेळापूरकर महाराज यांचे इष्टलिंग पूजा होते. आठ ते नऊ आशीर्वाचन होते आणि नऊ ते अकरा कीर्तन होते. कीर्तनकार प्रसाद सहस्त्रबुद्धे सहस्त्रबुद्धे आणि नंतर जागर होतं अकरा नंतर पहाटे
पहाटे पहाटेपर्यंत जागर होतो. संध्याकाळी अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत जागर होतो. असा दरवर्षी सालाबादप्रमाणे पूर्ण कार्यक्रम असा केला जातो. याची सेवा आम्ही मल्लीनाथाची दरवर्षी पूर्ण घोंगडे परिवार करतो.
दुसऱ्या दिवशी महाप्रसाद.
दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो
आणि भक्त
पारायण म्हणून.
प्रतिसाद भरपूर देतात आणि सहभाग घेतात.
तरी या कार्यक्रमाचा भक्तांनी पूर्ण लाभ घ्यावा.
जागृत देवस्थान.
ओके.